हा कोड नंबर VSIला दिलेले आहे की इथून पुढं तुम्हाला भविष्यामध्ये VSIची कुठली जात आली तरी तिला नंबर असणार 121 ते 122, 123 काही असेल. पण अलीकडे काय असेल, 12च्या जागेवर काय असेल, वर्ष असेल की ज्या वर्षी तो प्रस्ताव मी तिथं दाखल केला. आणि ह्या प्रस्तावानुसार ही जात महाराष्ट्रातले 4 संशोधन केंद्र आहेत तिथं तपासली जाते. त्याच टायमाला ती केरळ, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, गुजरात, मध्य प्रदेश आणि कर्नाटका, तेलंगणा हे सगळ्या राज्यामध्ये तपासली जाते 4 वर्ष प्रस्ताव दाखल झाल्यानंतर. आणि त्याच्यामध्ये 86 032 पेक्षा ह्याचं उत्पादन 12%पेक्षा जास्त आलं आणि रिकव्हरी 86 032 पेक्षा जास्त आली तर ती जात झोनसाठी भारत सरकार, महाराष्ट्र सरकार नाही, भारत सरकार 9 राज्यासाठी प्रसारित करते. त्याच्यामध्ये ही जात प्रसारित झाली 2021 साली. 2018 साली महाराष्ट्रात झाली प्रसारित, पण 2021ला 3 वर्षाचा अभ्यास करून 9 राज्यात झाली. आता 9 राज्यातलं वातावरण जर तुम्ही अभ्यास केलं एकसारखं आहे का?
नाही.
गुजरात, मध्य प्रदेशपासून खाली केरळपर्यंत, पण ही जात उत्पादन जास्त देते, साखर उतारा जास्त देते या परिस्थितीमध्ये.
हं.
म्हणजे काय की जसं तुम्हाला उदाहरण दिलं तर मगाशी मी तसं याच्यामध्ये काहीतरी चांगले गुण आले, जसं 671 उदाहरण दिलं ना तसं याच्यामध्ये गुण आहेत. जे गुण तुमच्या शेतकऱ्यांनी आम्हाला 2016 साली सांगितलं. 2016 सालीचा दुष्काळ आठवतो का तुम्हाला?
हो, 16-17ला बंद होते कारखाने.
16-17ला बंद होते.
हं.
त्या काळामध्ये ह्या जातीचा अभ्यास करायला कोइंबतूरहून डायरेक्टर लोक आले होते त्यांचे, आणि त्यांना आम्ही फिरवलं होतं. त्यावेळेस तुमच्या भागात नव्हती ती जात.
नाही.
जस्ट आम्ही इंट्रोड्यूस केली ती, कारण आम्ही जिथं जिथं प्रयोग घेतो तिथं तिथं नवीन जात पहिल्यांदा मिळते त्या कारखान्याला. त्याच्यामध्ये भाऊराव चव्हाणला 1 नंबर दिलता, कारण त्यांना आम्ही सगळ्यात जास्त देणं तिथं त्या वर्षी दिलतं 2016ला. आणि तिथं 15-20 शेतकऱ्यांच्या शेतावर त्या जाती होत्या. तर 42 डिग्री टेम्परेचरला मेमध्ये जूनच्या 2-3 तारखेला आम्ही व्हिजिट केल्या होत्या त्यावेळेसुद्धा टेम्परेचर तेवढंच होतं. तर त्याच्यामध्ये एकमेव जात होती शेतामध्ये हिरवी राहिलेली, बाकी सगळ्या जाती जळाल्या होत्या, म्हणजे वाळल्या होत्या. कारण बाकीच्या जातींमध्ये 86 032 घेतलं, बेड घेतलं ना अख्खं फुटवे, तर ते सगळे असे वाळत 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 येतात, बरोबर. या जातीचा अभ्यास करा मे महिन्यामध्ये, तुम्हाला गेल्यानंतर आपल्याला एकच पान ह्याचं वाळलेलं दिसतं, एका बेटामध्ये चौथं पान वाळतं फक्त, बाकीचे सगळे पानं ते हिरवं ठेवतं. हा एक अलौकिक गुण या जातीमध्ये आहे, म्हणून याला आपण ड्राऊट टॉलरंट म्हणजे पाण्याचा ताण सहन करणारी हा शिक्का ह्याच्यावर पडला आणि त्याचा फायदा आपल्या भागामध्ये झाला. आणि हजारो लाखो शेतकरी तुमच्या भागामध्ये, तुमच्या टोटल मराठवाड्याच्या क्षेत्राच्या 50% क्षेत्रावर एकच जात आहे. परंतु काय झालं, आता तुम्ही बऱ्याचशा गोष्टी सांगताल मला, मी त्याच्या आधीच सगळ्या गोष्टी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगायच्या आधीच. 2016ला बेणं नांदेडला आलं, नांदेडहून परभणीला आलं, परभणीवरून जालन्याला आलं, जालन्यातनं आता मध्य प्रदेशला गेले. मध्य प्रदेशमध्ये सगळ्यात मोठ्या क्षेत्रावर ही जात आहे. त्याच्यापेक्षा नांदेडच्या खाली तुम्ही गेले ना तर तेलंगणामध्ये शेतकरी एवढे खुश आहे की आमच्याकडं जून जुलैला ते येतात, सगळे ड्रीपवरचे शेतकरी. तेलंगणामध्ये तुम्हाला विदाऊट ड्रीपचे शेतकरी दिसणार नाही. 70 टन शेत उत्पादन आहे म्हणे तुमच्या जातीचं आणि सुंदर जात आहे म्हणे, खोडवा तर एक नंबर आहे म्हणे. हे फीडबॅक त्यांचे आहेत. पण आपल्या भागामध्ये आता काय झालं, ह्या 62175मुळं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं जशी ही जात बदनाम झाली, त्याच्यामध्ये काणी आली. कारण ही जात तयार करताना काणीच्या पाण्यात बुडून ही जात आम्ही लावली होती, तर आम्हाला निष्कर्ष आले होते मॉडरेटली रेजिस्टंट, मध्यम प्रतिकारक, बरोबर. बुडून म्हणजे कॅन्सरचे इंजेक्शन देऊन तपासायचं याला कॅन्सर येतो की नाही येतो. तशातलं ही जात चांगली होती, परंतु ज्यावेळेस शेतात जातात, वेगवेगळ्या हवामानात जाती, त्यावेळेस दुसरीकडनं जर अटॅक झाला तर त्या बळी पडू शकतात. त्याच्यातमध्ये ही जात बळी पडली, कारण 16 ते 25 9 वर्ष होऊन गेले, एकमेव पूर्णा सोडला तर कुणीच याचं बेणं नेलेलं नाही आहे. ते पण त्यांनी आता 4 वर्षात नेलं. म्हणजे बेणे बदल किती गरजेचं आहे बघा. तुम्ही बेणं बदला ह्या जातीचे आणि परत पहिल्यासारखे उत्पादन यायला लागतील तुम्हाला. आणि खोडवे येत नाही त्याला मी सुरुवातीला सांगितलं काय कारण आहे ते. तुमचं सगळ्यात महत्त्वाचं या महिन्यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे, मॅडम जे सांगतील ते तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवायचे शेतकऱ्यांपर्यंत, लक्षात ठेवा.